दिनांक 25 फेब्रुवारी 2018 ते दिनांक 1 डिसेंबर 2020 रोजी वेळोवेळी Bhadgaon शहरातील नाचनखेडा रोडवरील धनराज खैरनार यांच्याकडून संशयित आरोपी शिक्षक विशाल मालचे, वय 34, राहणार उज्ज्वल कॉलनी Bhadgaon, हल्ली मुक्काम आदर्शनगर चाळीसगाव व इतर आरोपी मजकूर यांनी संगनमत करून यातील धनराज खैरनार यांचे मुलास रेल्वे विभागामध्ये नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवून धनराज खैरनार यांचा विश्वास संपादन करून वेळोवेळी रोख रक्कम 4,50,000 रुपये स्वीकारून कोणतीही प्रकारची नोकरी मुलास लावून न देता त्यांची फसवणूक केली असून घेतलेले पैसे देखील परत करण्यास टाळाटाळ केल्याने संशयित आरोपी विरुद्ध Bhadgaon पोलीस स्टेशनला कलम 420 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी हे गुन्हा घडल्यापासून त्यांचा शोध घेतला असता ते फरार झालेले होते. सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपिताचा शोध घेणेकामी Bhadgaon पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Sushil Sonawane, police constable Pravin Pardeshi, police constable Sandeep Sonawane अशांनी गोपनीय माहितीच्या आधारे शितापीने आरोपी क्रमांक 1 विशाल मालचे या शिक्षकास दिनांक 7 मार्च 2025 रोजी त्याचे पत्त्यावर जाऊन त्यास ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन आले. ताब्यातील आरोपी याच्याकडे दाखल गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने दाखल गुन्ह्याची कबुली दिलेली असल्याने संशयित आरोपीस अटक केलेली आहे. तसेच आरोपी हा पोलीस कस्टडी रिमांडमध्ये असल्याने अटकेतील संशयित आरोपी याने आपले परिसरात बरेच सुशिक्षित बेरोजगार यांना फसवलेले बाबत गुन्ह्याचे तपासात समोर येत असल्याची माहिती Bhadgaon पोलिसांतर्फे आज दिनांक 9 मार्च रोजी सकाळी 9 वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुशील सोनवणे हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.